नमस्कार, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महायुती सरकारनं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचं जाहीर करताच समाजातील प्रमुख मंडळींनी साजरा केला आनंदोत्सव. कोकण विभागीय शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेला प्रारंभ. सतरा हजार चारशे ऐंशी विद्यार्थी परीक्षेला जात आहेत सामोरे. रत्नागिरीसह जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहानं करण्यात आली साजरी. आणि हिंदू मुस्लिम बांधवांच्या एकतेचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हातीश येथील पीर बाबर शेख वली बाबांसह भाटे, कुरधुंडा, फुणगूस, जांभारी येथील वार्षिक उर्स चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी रोजी करण्यात येणार साजरे. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. महाराष्ट्रातील महायुती सरकारनं विशेष अधिवेशनात मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचं जाहीर केल्यामुळे रत्नागिरी इथं मराठा समाजानं आनंद उत्सव साजरा केला.
एकनाथजी शिंदे आणि फडणवीस साहेब, अजितदादा पवार या लोकांनी अतिशय परिश्रम करून जे मराठा मंडळाला दहा टक्के आरक्षण दिलं आहे त्याबद्दल मी त्यांचे जाहीर आभार मानतो. हे महाराष्ट्राला जो मराठा समाजाला जे आरक्षण दिले हे कुणबी म्हणून न देता मराठा आरक्षण म्हणून दिलेलं आहे, त्याच्याबद्दल परत एकदा ते आभार मानतो. आणि खरोखरच आमच्या कोकणवासियांचा, कोकणातील मराठ्यांचा त्यांनी स्वाभिमान जागा केलेला आहे, स्वाभिमानाने आम्हाला हे आरक्षण दिलं आहे. आता हे आरक्षण देताना त्यांनी काही कोट्यावधी लोकांचे, जवळजवळ दोन अडीच कोटी लोकांचे त्यांनी सर्वेक्षण केलं. चार लाख कामगार त्याच्यावरती काम करत होते आणि त्याच्यामुळे हे जे आरक्षण दिलं आहे हे कुठेही मागे पडणार नाही. किंवा सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा हे आरक्षण टिकणार आहे असं मुख्यमंत्री सांगत आहेत आणि ते खरोखर आम्हाला वाटत आहे. म्हणून परत एकदा मी सगळ्यांचे जाहीर आभार मानतो आणि असंच आरक्षण कायमस्वरूपी व्हावं असे मी शिवाजी महाराज प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा आणि विधान परिषदेत आपलं मनोगत व्यक्त करताना मराठा समाजाला दिलेला शब्द पूर्ण करत आहे असं सांगितलं आणि आरक्षणाविषयी सविस्तर माहिती दिली.
काहींना वाटत होतं की आश्वासन देऊन मी माझा शब्द मागे घेईन, परंतु शब्द देऊन फिरवणारा हा एकनाथ शिंदे नाही. एकदा दिलं, शब्द दिला की तो शब्द पूर्ण करणं, कमिटमेंट दिली की कमिटमेंट पूर्ण करणं, हे बाळासाहेब आणि आनंद दिघे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि म्हणून एकदा शब्द दिला की मागे हटण्याचा विषय येतच नाही. मनोज जरांगे पाटील यांना देखील आवाहन आणि विनंती करतो की आम्ही जे बोलतो ते करतो. आणि म्हणून सरकारने तीन चार महिन्यामध्ये हा सगळ्यात मोठा प्रश्न आज मार्गी लावलेला आहे. हा मराठा समाजाचा विजय आहे, हा मराठा ऐक्याचा विजय आहे आणि हा जिद्द आणि चिकाटीने ध्येयाने दिलेल्या लढ्याचा विजय आहे. परंतु एकेकाळी प्रगत असलेला मराठा समाज आताच्या काळाच्या ओघात मागे पडला आणि शैक्षणिक आणि आर्थिक सामाजिक दृष्ट्याही तो मागे लोटला जातोय. अशा वेळेस आपण त्या समाजाच्या मागे उभं राहणं, त्याचा मागासलेपण दूर करण्यासाठी आरक्षण मिळवून देणं हा एकमेव पर्याय आमच्या समोर होता. आणि म्हणूनच या परिस्थितीमध्ये आरक्षण मिळवून द्यायचा हा निर्धार आपल्या सरकारने केला. आणि म्हणून नागपूर येथे हिवाळी अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहाच्या सर्व सदस्यांनी मराठा समाजाला आरक्षणाची किती गरज आहे हे सविस्तरपणे चर्चेमध्ये मांडलं आणि त्यावेळेस सभागृहाची मराठा आरक्षणासाठी संमती शंभर टक्के त्या ठिकाणी मिळाली. आणि फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये विधिमंडळाचं अधिवेशन बोलवून, विशेष अधिवेशन बोलवून आपण मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि त्यावेळी देखील काही लोकांनी आरोप केले, फेब्रुवारीमध्ये तर आर-, काय देणार, तिथे आचारसंहिता लागणार. परंतु वेळ काढूपणा किंबहुना चालढकलपणा करणं हा आमचा कुठलाच हेतू नव्हता आणि नाही. आणि म्हणून यामध्ये हे अधिवेशन आम्ही विशेष अधिवेशन घेतलं आणि त्या अधिवेशनामध्ये हा निर्णय आपण आज घेतोय.
मनोज जरांगे पाटील यांना हा निर्णय अमान्य असला तरी मराठा समाजातील अनेक नेते मंडळींनी मात्र शासनाच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने जे काल एक मताने जाहीर केलं त्याबद्दल रत्नागिरी जिल्ह्यातील समस्त मराठा समाज निश्चितपणे आज त्या सर्वांचे आभारी आहोत. मराठा समाजाला यापूर्वी मिळालेलं आरक्षण न्यायालयाच्या निर्देशामुळे थांबलं होतं, परंतु मराठा समाजा गप्प बसला नाही. संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो लाखोच्या संख्येने मोर्चे निघाले. मराठा संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा एक जीव आहे या मोर्चाने दाखवून दिलं. यास्तव मराठा समाजाला जे आरक्षण मिळाले आणि मराठा म्हणून दहा टक्के आरक्षण मिळाले त्याबद्दल आम्ही निश्चित आभारी आहोत.
जिल्ह्यातला सकल मराठाच्या वतीने सर्वांनी इथं आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण एक सगळे जमलेले आहोत. आणि गेली चाळीस वर्षाची मराठा समाजाची जी मागणी होती, मराठ्यांना मराठा म्हणून आरक्षण मिळावं, ते आज शासनाने आपल्याला काल दहा टक्के आरक्षण मंजूर केलेलं आहे. त्याबद्दल मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचे मराठा समाजाच्या वतीने मी आभार मानतो. तसंच या आंदोलनामध्ये जे मराठा म्हणून आंदोलन आपल्याला जी मागणी होती ती लावून धरण्यासाठी प्रत्येक तालुक्यातले आपले मराठा बांधव हिरिहिरीने प्रयत्न करत होते. अनेक आम्ही आंदोलनं केली, मीटिंग झाल्या आमच्या जिल्हाभर. तर याच्यात प्रामुख्याने मी एक ठराविक दोन चार नावं घेऊ इच्छितो. गुहागरचे ॲडव्होकेट संकेत कदम, चिप- संकेत साळवी, तसेच चिपळूणचे सुधीर भोसले, दापोलीचे दळवी, कौस्तुभ सावंत असतील, नंदू चव्हाण असतील, प्रज्ञा साळवी असतील, यांच्यासारख्या बहुसंख्य मराठा बांधवांनी आम्हाला मराठा म्हणूनच आरक्षण हवे आणि कोकणाची भूमिका ठामपणे मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवली. त्याचा हा त्याचं फलित म्हणून आपल्याला हे मराठा म्हणून आपल्याला दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे.
कोकण विभागीय शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेला रत्नागिरी जिल्ह्यात कडक पोलीस बंदोबस्तात सुरुवात झाली आहे.
बारावीच्या परीक्षेला रत्नागिरी जिल्ह्यातून सतरा हजार चारशे ऐंशी विद्यार्थी विविध केंद्रांवर परीक्षेला सामोरं जात आहेत. एकवीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्चपर्यंत चालणाऱ्या बारावीच्या परीक्षा ज्या ज्या केंद्रांवर होत आहेत त्या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस कलम लागू करण्यात आलं आहे. तसंच अनेक भरारी पथकही निर्माण करण्यात आली आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी निर्भयपणे परीक्षेला सामोरं जावं असं आवाहन शिक्षण मंडळाकडून करण्यात आलं आहे. रत्नागिरीसह जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जल्लोषपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून चिपळूण, रत्नागिरी, लांजा आदी ठिकाणी भव्य शोभायात्रा काढण्यात आल्या होत्या.
श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज महाराज की जय. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांची आधारू, अगंत स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज. सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत.
छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा, रयतेचा राजा आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक म्हणून ओळखलं जात असल्यामुळे त्यांची जयंती सर्वत्र मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात आली.
हिंदू मुस्लिम बांधवांच्या एकतेचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रत्नागिरी तालुक्यातील हातीश येथील पीर बाबर शेख वली बाबांचा वार्षिक उर्स चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जाणार आहे.
रख लो भरम बेसहारा हूँ मेरा, रख लो भरम मेरे ख्वाजा पिया करम हो करम। मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, ख्वाजा पिया हो करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम। तुम्हें याद मुश्किल में जिसने किया, तुम्हें याद मुश्किल में जिसने किया, उसे तुमने ख्वाजा सहारा दिया, उसे तुमने ख्वाजा सहारा दिया। मेरी लाज भी रख लो ख्वाजा पिया, मेरी लाज भी रख लो ख्वाजा पिया। ख्वाजा पिया सामने तुम्हारे मेरा हाल है, ख्वाजा पिया सामने तुम्हारे मेरा हाल है, बस एक नजर करम का सवाल है, ख्वाजा पिया सामने तुम्हारे मेरा हाल है,
दरवर्षी पीर बाबर शेख बाबांच्या वार्षिक उर्ससाठी मुंबई, पुण्यासह महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून लाखो हिंदू आणि मुस्लिम बांधव येत असतात.
मेरे ख्वाजा पिया करम हो करम, ख्वाजा पिया हो करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम। जुदाई का गम ख्वाजा सहता हूँ मैं, जुदाई का गम ख्वाजा सहता हूँ मैं, परेशान फुर्कत में रहता हूँ मैं, परेशान फुर्कत में रहता हूँ मैं, तुम्हारा हूँ तुमसे ही कहता हूँ मैं, तुम्हारा हूँ तुमसे ही कहता हूँ मैं। ख्वाजा पिया अब मेरा जीना भी मुहाल है, ख्वाजा पिया अब मेरा जीना भी मुहाल है, और कुछ बोलूं भला मेरी क्या मजाल है, ख्वाजा पिया अब मेरा जीना भी मुहाल है, और कुछ बोलूं भला मेरी क्या मजाल है, और कुछ बोलूं भला मेरी क्या मजाल है, मेरे ख्वाजा पिया करम हो करम,
यंदा हा उर्स चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जाणार असल्यानं भाविकांनी दर्शनासाठी अवश्य उपस्थित राहावं असं आवाहन दर्गा कमिटीकडून करण्यात आलं आहे.
हो करम मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम। सिवा आपके दर के जाऊं किधर, सिवा आपके दर के जाऊं किधर। मेरे ख्वाजा कर दो करम की नजर, मेरे ख्वाजा कर दो करम की नजर, मेरे ख्वाजा कर दो करम की नजर, करम सब पे करते हो शामो सहर, करम सब पे करते हो शामो सहर, करम सब पे करते हो शामो सहर। मेरे ख्वाजा तुमको हर एक का ख्याल है।
दरम्यान संगमेश्वर तालुक्यातील प्रसिद्ध शेख जाहीर शेख पीर बाबांचा वार्षिक उर्स तेवीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान साजरा केला जाणार असल्यानं भाविकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन दर्गा कमिटीचे मुजावर यांनी केलं आहे.
पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, ख्वाजा पिया हो करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम, मेरे ख्वाजा पिया करम हो करम। तुम ही हो तुम ही हो हबीबे खुदा। तुम ही हो तुम ही शान मुश्किल कुशा, हो तुम प्यारे हसनैन के दिलरुबा, हो तुम प्यारे हसनैन के दिलरुबा।
राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणून ओळखले जाणारे हातीस, लांजा, भाटे, कुरधुंडा, जांभारी, फुणगूस आदी सात उर्स एकाच दिवशी विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरे केले जातात.
अमजद तेरा ख्वाजा पिया गम से निढाल है, मुइज़ ख्वाजा ख्वाजा तेरा गम से निढाल है। दूर हूँ मैं ख्वाजा पिया बस ये मलाल है, अमजद तेरा ख्वाजा पिया गम से निढाल है। दूर हूँ मैं ख्वाजा पिया बस ये मलाल है,
अपनी इंटरप्राइजेस की पेशकश.
दूर हूँ मैं ख्वाजा पिया बस ये मलाल है। मेरे ख्वाजा पिया करम हो करम।
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. महायुती सरकारनं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचं जाहीर करताच समाजातील प्रमुख मंडळींनी साजरा केला आनंदोत्सव. कोकण विभागीय शिक्षण मंडळाकडून घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेला प्रारंभ. सतरा हजार चारशे ऐंशी विद्यार्थी परीक्षेला जात आहेत सामोरे. रत्नागिरीसह जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहानं करण्यात आली साजरी.
आणि हिंदू मुस्लिम बांधवांच्या एकतेचं प्रतीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हातीश येथील पीर बाबर शेख वली बाबांसह भाटे, कुरधुंडा, फुणगूस, जांभारी येथील वार्षिक उर्स चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी रोजी करण्यात येणार साजरे. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.